नमस्कार मित्रांनो, LIC जी कंपनी आहे त्याच्यामध्ये 350 जागांची अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे आणि ही अपॉर्च्युनिटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणत्याही ग्रॅज्युएटला त्यासाठी अप्लाय करता येईल, त्यामुळे सर्वांसाठी सुवर्णसंधी आहे असं म्हणता येईल. त्याचा पगार पण खूप चांगला आहे, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत. 16 ऑगस्ट रोजी त्याचं ॲप्लिकेशन फॉर्म्स ऑनलाईन भरणं सुरू झालेलं आहे. तर या अपॉर्च्युनिटीबद्दल अधिक जाणून घ्यायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकर लवकर पोहोचू. तुम्ही हे पाहताय LIC बरोबरच बाकीच्या कंपन्यांमध्ये जे काही अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर इंडस्ट्रीमध्ये काय चाललं आहे, 12,000 TCSच्या एम्प्लॉईजची गच्छंती, त्याचबरोबर इन्फोसिस 20,000 लोकांना रिक्रूट करणार आहेत, अशा प्रकारची माहिती जी आहे आपण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो या वेबसाईट, या चॅनलवर. त्याचबरोबर जे करिअरमध्ये जे चढउतार प्रत्यंतर येतात त्याच्याबद्दलची पण चर्चा आपण करत असतो. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Coming back to the topic, जेव्हा आपण LICच्या करिअर वेबपेजवर जातो तेव्हा recruitment notification, recruitment of AAO generalist download हे जे आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. इंग्लिश जेव्हा आपण क्लिक करतो ॲडव्हर्टिजमेंटवर तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. या पेजमध्ये पहा तुम्ही 350 वॅकन्सीज त्यांनी recruitment of assistant administrative officer AAO generalist 32nd batch याच्यामध्ये तुमची रिक्रुटमेंट होणार आहे. 350 वॅकन्सीज आहेत, त्याचे जे रिझर्वेशन किंवा कॅटेगरी वाईज त्याचा ब्रेकअप त्यांनी दिलेला आहे, त्याच्याबद्दल जास्त माहिती तुम्ही वाचून मिळू शकता. त्याचबरोबर रिझर्वेशन जे आहेत ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार मिळणार आहेत. याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीची डेट जी आहे, online registration of applications and online payment ही 16 ऑगस्ट रोजी म्हणजे आज सुरू होणार आहे. Last date of online registration and online payment of application fees 8 सप्टेंबरपर्यंत आपल्याला करता येईल. त्याचबरोबर जे प्रिलिमिनरी एक्झाम आहे याच्यामध्ये जे स्वरूप आहे सिलेक्शनचं त्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झाम जी आहे ती 3 ऑक्टोबर रोजी होईल. त्यानंतर मेन एक्झाम जी आहे टेंटेटिव्ह ती 8 नोव्हेंबरला होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे याचे टाईमलाईन्स आपल्यासमोर यांनी मांडलेले आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो minimum age shall be 21 years आणि maximum age should be less than 30 years असं त्यांनी दिलेलं आहे. ते तुम्ही कन्सेशन वाईज किंवा सेक्शन वाईज तुम्ही त्याच्यामध्ये जे कन्सेशन्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती मिळू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, educational qualification for AAO bachelor's degree in any discipline from recognised Indian university institution हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचं वय जर 21 ते 30 वर्षामध्ये असेल आणि तुम्ही कोणतीही बॅचलर्स डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही याला नक्की अप्लाय करू शकता. खूप चांगली संधी आहे. त्याचा जे पगार आहे तो साधारण 1,26,000 प्रति महिना ए क्लास सिटीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. हा जो पे ग्रेड आहे तो पण त्याने दिलेला आहे. Basic pay of 88,635 per month आहे आणि हे स्केल दिलेलं आहे. तर साधारण 1.25 लाखापर्यंत सॅलरी जी आहे तो तुम्हाला प्रति महिना मिळू शकते. त्याचबरोबर बाकीचे जे फॅसिलिटीज आहेत, gratuity, LTC, cash medical benefit Group mediclaim, group personal accident insurance, group insurance, vehicle loan, two wheeler, four wheeler वगैरे वगैरे ते सगळं मिळू शकेल. सर्व्हिस कंडिशन जे आहे ते LIC तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर भारताच्या कोणत्याही ब्रँचमध्ये, मोफुसिल ब्रँच म्हणतात त्याला, त्याच्यात तुमचं सिलेक्शन, तुमचं डेप्युटेशन करू शकतं. पहिली 5 वर्ष हे तुमच्या होम झोनच्या व्यतिरिक्तच तुमचं डेप्युटेशन केलं जाईल, हे त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रोबेशन जे आहे ते एका वर्षाचं असणार आहे. तुमचे अपॉइंटमेंट झाल्यानंतर एका वर्षाचं प्रोबेशन असेल, त्यामध्ये एक्सटेन्शन अजून एक वर्षाचं मिळू शकतं. आणि हे प्रोबेशन चालू असताना तुमची वेळोवेळी LICच्या कॉर्पोरेट एक्सटेंड पॉलिसी आहे त्यानुसार तुमची कंटिन्युअस असेसमेंट केली जाईल, जेणेकरून तुम्ही ते प्रोबेशन कंप्लीट केल्यानंतर त्या या पोस्टवर तुमची नेमणूक करण्यात येईल ऑफिशियली. गॅरंटी बॉन्ड पण आहे याच्यामध्ये. 5 लाखाचा गॅरंटी बॉन्ड आपल्याला लिहून द्यायचा आहे. डेट ऑफ जॉईनिंग नंतर कमीत कमी 4 वर्ष LIC बरोबर जॉब करण्यासाठी हा 5 लाखाचा बॉन्ड आपल्याला लिहून द्यावा लागेल. ॲप्लिकेशन फी जी आहे ती ऑल अदर कॅन्डिडेट्स 700 रुपये plus GST plus transaction tax. For SC, ST, PWBD candidates it is ₹85 plus transaction charges plus GST. आणि फॉर्म भरतानाच 8 सप्टेंबरच्या आतमध्ये आपल्याला ऑनलाईन फी पण भरायची आहे, कारण जर ऑनलाईन ॲप्लिकेशन भरलेलं असेल आणि फी मात्र भरलेली नसेल तर आपलं ॲप्लिकेशन ग्राह्य धरलं जाणार नाही. सिलेक्शन प्रोसिजर आपण म्हणालो त्यामध्ये 3 टियर्ड एक्झाम प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे, त्यानंतर मेन्स एक्झाम होणार आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू आणि followed by subsequent pre recruitment medical examination. Preliminary एक्झाममध्ये त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्याच्यामध्ये 3 सेक्शन असतील. त्या 3 सेक्शनमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअली क्वालिफाय करायचं आहे. पहिला section reasoning ability, number of questions 35, maximum marks 35, medium of examination English and Hindi, minimum qualifying marks 16 आणि 18, 18 इतरांसाठी, 16 SC, ST, PWBDसाठी 20 मिनिटाचा वेळ मिळेल. त्याचप्रमाणे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 35 प्रश्न 35 marks, English language with special emphasis on grammar, vocabulary and comprehension 30 प्रश्न 30 मार्क्स, 20 मिनिटाचा. टोटल एका तासाचा हा कालावधी, एका तासाची तुमची एक प्रिलिमिनरी एक्झाम असेल. त्याच्यामध्ये जवळजवळ 100 प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि मॅक्सिमम मार्क्स हे 70 असतील. त्यानंतर ह्या प्रिलिम एक्झाममध्ये तुमचे जे परफॉर्मन्स असेल त्या परफॉर्मन्सनुसार जेवढ्या वॅकन्सी त्याच्या 20 टाइम्स म्हणजे 350 जर वॅकन्सी असतील तर 7,000 मुलांची निवड ही मेन एक्झामिनेशन केली जाईल, मेन एक्झामिनेशनसाठी केली जाईल. मेन एक्झामिनेशन ही 300 मार्कांची असेल आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट या 300 मार्काच्या ऑब्जेक्टिव्ह टेस्ट नंतर लगेच घेण्यात येईल तुमची. त्या याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये रिझनिंग ॲबिलिटी 30 प्रश्न 30 90 मार्क्स, जनरल नॉलेज 30 प्रश्न 90 marks 60 marks, data analysis interpretation 30 प्रश्न 90 marks, insurance and financial market awareness 30 प्रश्न 60 मार्क्स आणि जी डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट आहे त्याच्यामध्ये English language descriptive paper, communication skills, emails, report, situation analysis and precis writing 2 questions 25 marks असा हा टोटल 2.5 तासाचा कालावधी तुम्हाला देण्यात येईल. याच्यामध्ये काही चेंज करण्याचे पूर्ण सर्वाधिकार हे LICकडे असतील. त्यानंतर हे तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये तुमचं क्वालिफाईंग तुम्हाला कव्हर करावं लागेल. क्वालिफाईंग मार्क्स पण इकडे दिलेले आहेत त्यांनी. SC, ST, PWसाठी वेगळे आहेत आणि अदरसाठी वेगळे आहेत प्रत्येक सेक्शनमध्ये. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्या सेक्शनमध्ये तुम्ही मेन एक्झामिनेशनमध्ये जे तुमचा परफॉर्मन्स असेल, त्या परफॉर्मन्सवर आधारित पुढचे जे इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन केलं जाईल, त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूसाठी जे सिलेक्शन केलं जाईल त्याच्यामध्ये तो जो रेशो असेल तो पण रेशो त्यांनी दिलेला आहे. हे तुम्हाला वाचल्यानंतर जे ऑनलाईन जे मार्किंग सिस्टम आहे त्याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. गाईडलाईन्स, व्हॅलिड कॉल लेटर जे आहे ते तुम्हाला तुमच्या हे ऑनलाईन एक्झामिनेशन असल्यामुळे तुमच्याकडे व्हॅलिड कॉल लेटर आणि आयडेंटिटी प्रूफ असल्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन एक्झामिनेशन अटेम्प्ट करता येणार नाही. बायोमेट्रिक डेटा वगैरे सगळं तुमचा कॅप्चर केला जाईल. त्यानंतर guidelines for persons with benchmark disabilities using a scribe, त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Locomotor ability, disability, cerebral palsy, impaired candidates, intellectual disability वगैरे सर्वांसाठी त्यांनी स्पेसिफिक डिटेल्स दिलेले आहेत. त्यानंतर इंटरव्ह्यू जो आहे तो मॅक्सिमम इंटरव्ह्यू हा 60, मॅक्सिमम इंटरव्ह्यू मार्क्स 60 असेल. 60पैकी तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया तो 20 30 EWS, unreserved आणि OBC कॅन्डिडेटसाठी आणि qualifying marks for SC, ST, PWBD 27 असतील. याच्यामध्ये जो रेशो आपण मगाशी म्हणत होतो, त्या रेशो जो आहे तो 3 टाइम्स म्हणजे 350 इंटू 3, 1050 मुलांचा इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन केलं जाईल. म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाममध्ये किती मुलं अटेम्प्ट करू शकतात, त्याच्यापैकी 7000 मुलांना म्हणजे 20 एक्स 20 पट, 20 350च्या 20 पट मुलांना मेन एक्झामिनेशनसाठी क्वालिफाय केलं जाईल आणि मेन एक्झामिनेशनमधले फक्त 1050 म्हणजे 350 इंटू 3, 3 पट जागांच्या तेवढ्याच मुलांना इंटरव्ह्यूसाठी बोलावलं जाईल. त्यामुळे 1050 मुलांपैकी जे इंटरव्ह्यूसाठी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय असतील त्यांच्यापैकीच सिलेक्शन होईल आणि सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला प्री मेडिकल एक्झाम द्यावी लागेल. त्याच्याबद्दल जे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत ते आपण अवश्य पहा. Pre recruitment medical examination, pre exam training for SC, ST, OBC, PWBD candidates आहे. ते तुम्हाला अप्लिकेशन करताना तिकडे मेन्शन करावं लागेल, जेणेकरून LIC तुम्हाला ॲक्च्युअल एक्झामिनेशनच्या आधी फ्री एक्झामिनेशन ट्रेनिंग देईल. मिसकंडक्ट, चुकीची माहिती देणं किंवा शॉर्टकट्स वगैरे अशा प्रकारच्या सर्वांना इथे अजिबात थारा दिला जाणार नाही. तुमच्यावर कायदेशीर कारवाई पण केली जाऊ शकते. Biometric data capturing and verification केलं जाईल. त्यामुळे तुम्हाला तुमचं एक्झामिनेशन जरी 2.5 तासाची असली तरी पण तुम्हाला साधारण 4 तासाची तयारी करून घ्यावं जावं लागेल, कारण मेन एक्झामिनेशन जे आहे त्याच्यामध्ये तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन, डेटा कॅप्चर वगैरे सगळं केलं जाईल. अप्लाय कसं करायचं त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. अप्लाय करताना जेव्हा आपण या वेबपेजवर जातो, करिअरच्या वेबपेजवर जातो, तेव्हा इकडे क्लिक केल्यानंतर हे जे पेज आहे हे जर्नलिस्टचं, त्याच्यामध्ये खाली आल्यानंतर इथे अप्लाय ऑनलाईन जेव्हा क्लिक करतो आपण, अप्लाय ऑनलाईन क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो आणि या पेजवर आल्यानंतर आपल्याला हे IBPS ऑनलाईनची वेबसाईट आहे. तुमच्या इकडे ऑलरेडी रजिस्टर असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून, पासवर्ड टाकून लगेच ॲप्लिकेशन सुरू करू शकता. जर तुम्ही अप्लाय इकडे तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर इकडे click here for new registration केल्यानंतर ही सगळी डेटा जो आहे आपण ह्या बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. Basic info, photo and signature, details, preview, uploads and payment हे केल्यानंतर तुमचं कॅन्डिडेचर हे नोटीस केलं जाईल किंवा नमूद करण्यात येईल किंवा रजिस्टर करण्यात येईल असा त्याचा अर्थ होतो. ह्याच्यानंतर जेव्हा आपण डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करतो त्याच्याबद्दलचे डिटेल्स पण दिलेले आहेत. फाईल टाईप, फाईल साईजवर कशी असावी, फॉर्मॅट्स काय आहेत त्याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. तर ह्या सगळ्याचा पेमेंट फक्त ऑनलाईन मोडमध्येच असेल. Do and don'ts दिलेले आहेत. या सगळ्याची माहिती जी आहे ती तुम्हाला या लिंकवर मिळेलच. मी लिंकवर तुमच्याबरोबर शेअर करतोय. आज 16 ऑगस्ट रोजी रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि 8 सप्टेंबरपर्यंत आपल्याला अर्ज भरता येतील. हे डेट्स अतिशय महत्त्वाचे आहेत. 3 ऑक्टोबरला प्रिलिमिनरी एक्झामिनेशन टेंटेटिव्ह असेल आणि 8 नोव्हेंबरला मेन एक्झामिनेशन टेंटेटिव्हली होईल. त्या मेन एक्झामिनेशनच्या रिझल्टनंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येईल. अशा प्रकारे ही जी संधी आहे LICची Assistant Administrative Officer AAO Generalist 32 branch, याच्यामध्ये जी सॅलरी आपण पाहिली होती 1,26,000 प्रति महिना ए सिटीजमध्ये, अशा प्रकारची संधी LICने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. याचा अवश्य फायदा घ्या. या सगळ्या लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. तुम्हाला जरी इमिजिएट याची गरज नसली तरी तुमचे मित्र, शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या संधीचा आपल्याला फायदा घेता येईल. LICमध्ये जॉब म्हणजे बेसिकली आयुष्याची एक स्टॅबिलिटी, आयुष्यामध्ये स्टॅबिलिटीचा अतिशय चांगला मार्ग ठरू शकतो आणि त्यामुळे नोकरीबरोबरच इतर आपलं सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्य पण सुखकर होऊ शकतं ऑब्व्हियसली. तर ह्या माहितीचा अवश्य लाभ घ्या आणि जाताना शेवटी परत एकदा यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओज आपण जे रिक्रुटमेंटबद्दलचे आणि करिअरबद्दलचे टाकत असतो मराठीमध्ये, त्याची माहिती आपल्याला लवकरात लवकर कळेल. कारण आम्ही ज्या चुका केल्या होत्या त्यापासून जर तुम्ही काही शिकू शकलात तर नक्कीच आम्हाला त्याचा आनंद होईल. प्रत्येक चूक तुम्ही स्वतः केली पाहिजे, त्यामधून शिकलं पाहिजे. याच्यामध्ये भरपूर वेळ वाया जातो, त्यामुळे तो जर वाचवायचा असेल तर अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती पोहोचूया. Thank you, धन्यवाद.